पोलीस स्टेशन तहसील येथे अपराध क्रमांक 78/2026, कलम 305 अ, 331(4) भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी अनिल नंदलाल कुकरेजा, वय 37 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 309, आर्य समाज रोड, जरीपटका यांचं हरिकृष्ण एंटरप्राइजेस, प्लॉट नंबर 137, गांजाखेत चौक येथे दुकान आहे. त्या दुकानाचं जे शटर आहे ते मध्यरात्री कोणीतरी उचकटलं अशी 112ला बीट मार्शलला कॉल होता. त्यावरून API Chandrakant Mete हे तात्काळ नाईट ऑफिसर असल्याने तिथे पोहोचले होते आणि त्यांनी दुकानाचे मालक अनिल कुकरेजा यांच्याशी संपर्क साधून त्यांना बोलवून घेतलं होतं. दुकानाची पाहणी केली असता कुकरेजा यांनी सांगितलं की त्यांच्या दुकानाचे ड्रॉवरमध्ये, जे काउंटर आहे त्याच्या ड्रॉवरमध्ये जवळपास 1,80,000 रुपये होते आणि ते 1,80,000 रुपये दिसून येत नाही असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार तात्काळ त्यांच्या तक्रारीनुसार पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. दुकानाची पाहणी करत असताना तिथे एक ऍपल कंपनीचा मोबाईल पडलेला दिसून आला. त्याबाबत फिर्यादी यांना विचारलं असता त्यांनी सांगितले की सदरचा मोबाईल हा त्यांचा नाही, तो मोबाईल आरोपीचाच आहे असा दाट संशय आल्याने तांत्रिक तपास करून यामध्ये आतापर्यंत एकूण 4 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली जवळपास 50 ते 60 हजार रुपयाची रक्कम आम्ही रिकव्हर केलेली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल प्रदीप सोनटक्के हे करीत आहेत.